नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. होळी रंगपंचमी संपते न संपते तोच लगेच चैत्राची अर्थातच वसंत ऋतूची चाहूल लागायला सुरुवात होते. परंतु याचबरोबर लगेचच कडक उन्हाच्या झळा सुद्धा जाणवायला लागतात. अशा काळामध्ये काही खाण्याची जेवणाची इच्छाच होत नाही. परंतु अशातच पानामध्ये काहीतरी गोड आंबट चटपटीत असेल ना तर दोन घास जास्तही जातात. म्हणूनच आज आपण गोड आंबट तिखट चटपटीत चमचमीत रसरशीत लाल चुटूक पटकन तयार होणारं लोणचं घरच्या घरी कसं करायचं तेच पाहणार आहोत. आणि हे लोणचं तयार करण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचा विकतचा मसाला वापरणार नाही आहोत. घरच्या मसाल्यापासूनच आपण हे लोणचं तयार करणार आहोत. आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही हे लोणचं केलं आणि एका काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवलं आणि फ्रीजमध्ये स्टोअर केलं ना तर हे लोणचं महिनाभर अजिबात खराब होत नाही. आणि मुळातच हे लोणचं इतकं स्वादिष्ट चटपटीत तयार होतं ना की ते महिनाभर टिकतच नाही, अगदी 8 दिवसातच फस्त होतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. घरच्या घरी पटकन तयार होणारं गोड आंबट तिखट चटपटीत चमचमीत रसरशीत लाल चुटूक कच्च्या कैरीचं लोणचं. हे पहा, कैरीचं झटपट लोणचं करण्यासाठी आपल्याला इथे मध्यम आकाराच्या 4 कच्च्या कैऱ्या घ्यायच्यात. वजनामध्ये म्हणाल तर साधारण 600 ग्रॅमच्या आसपास या कैऱ्या आहेत. आता या कैऱ्या मार्केटमधून आणल्यानंतर आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायच्या. अशा प्रकारे कैऱ्या मिठाच्या पाण्यात भिजत ठेवल्यानं त्यांना लागलेला चीक किंवा इतर जी घाण असते ना ती निघून जाते. कैरीतील उष्णताही कमी होते आणि मग आपण घातलेलं लोणचं दीर्घकाळ टिकतं, लोणच्याला बुरशी लागत नाही. अर्ध्या तासानंतर हे पहा, हाताच्या साहाय्यानं या कैऱ्या अशा पद्धतीनं स्वच्छ करून घ्यायच्यात आणि कैरीच्या देठाकडील भाग जास्त काळजीपूर्वक स्वच्छ करायचा आहे, तिथे जास्त चीक असतो. हे पहा, आपल्या सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. कैऱ्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाल्यानंतर हे पहा, एका स्वच्छ सुती कापडानं ते आपल्याला अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी खालून वरून मागून पुढून सर्व बाजूंनी अगदी स्वच्छ पुसून घ्यायच्यात, कोरड्या करून घ्यायच्यात. आपल्या सर्व चारही कैऱ्या अगदी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, कापडानं स्वच्छ पुसून सुद्धा झालेल्या आहेत. आता सुरीच्या साहाय्यानं आपल्याला या कैरीच्या बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्यात. त्यासाठी हे पहा, सर्वप्रथम कैरीचा देठाकडील अर्धा इंचाचा भाग आपण कापून टाकायचा आणि तो फेकून द्यायचा आहे. आणि मग कैरी उभी करून मधील भाग सोडून दोन्ही बाजूंनी आपल्याला ही कैरी अशा पद्धतीनं कापून घ्यायची आहे. जर कैरीला मध्यभागी बाठा तयार झाला नसेल म्हणजे कच्ची कोय असेल तर मधून चिरली तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा, माझ्या कैरीला बाठा तयार झालेला आहे म्हणून मी दोन्ही साईडनं ती चिरून घेतली आहे आणि मधील बाठा म्हणजे कोय आता मी काढून टाकलेली आहे. कोय काढून टाकल्यानंतर बाजूचा कडक भागही मी काढून टाकला. अशा प्रकारे कोयच्या सभोवतालचा सर्व कडक भाग काढून टाकल्यानंतर हे पहा, आपल्याला कैरीच्या अशा पद्धतीनं छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आपण झटपट लोणचं तयार करतोय म्हणजे लोणचं तयार केल्यानंतर आपल्याला ते अगदी एकाच दिवसात खायला तयार व्हायला हवं. मग कैरीच्या फोडी मोठ्या करून चालणार नाही, छोट्या छोट्या कराव्या लागतील. जर आपण फोडी मोठमोठ्या केल्या ना तर त्यामध्ये तेल आणि मसाला मुरण्यास वेळ लागेल, मग आपल्याला ते झटपट आणि लगेच खाता येणार नाही. म्हणून आपल्याला कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्यात आणि छोट्या छोट्या फोडी केल्यानं त्या खाण्यासही अगदी सोयीस्कर असतात.
हे पहा, आपल्या एका कैरीच्या फोडी करून झालेल्या आहेत. इथून पुढील सर्व कैरींच्या फोडी आपल्याला अशा पद्धतीने छोट्या छोट्या करून घ्यायच्या आहेत. चिरून झालेल्या कैरीच्या फोडी आपल्याला एका काचेच्या बोलमध्ये काढून ठेवायच्यात. जर काचेचं बोल नसेल तर स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून ठेवायच्यात. आपल्या सर्व कैरींच्या फोडी करून झालेल्या आहेत. पाहताना तुम्ही मी किती छोट्या छोट्या फोडी केल्या आहेत ते. आता या फोडींमध्ये आपल्याला 3 टेबलस्पून बारीक मीठ आणि अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिठामुळे आपल्या कैरीच्या फोडींना पाणी सुटेल आणि हळद तर जंतुनाशकच आहे. मीठ व हळद कैरीच्या फोडींमध्ये घातल्यानंतर हे पहा, काटा चमच्याच्या साहाय्यानं हे मीठ आणि हळद आपल्याला फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व फोडींना मीठ आणि हळद अगदी व्यवस्थित लागायला हवं. काटा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे पहा, हे बोल आपल्याला अशा पद्धतीनं टॉस करून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व फोडींना सर्व बाजूंनी मीठ आणि हळद अगदी व्यवस्थित लागेल. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर, टॉस करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि या कैरीच्या फोडी आता आपल्याला कमीत कमी अर्धा तास अशाच बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. जोपर्यंत कैरीच्या फोडींमध्ये मीठ आणि हळद मुरते तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारी फोडणी तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला फोडणी पात्रामध्ये साधारणपणे अर्धी वाटी म्हणजे 100 ते 125 ग्रॅम इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झालं की गॅस बंद करायचा आहे. फोडणी पात्र शेगडीवरून खाली उतरायचं आहे. 2 ते 3 मिनिटं थांबायचं आहे, म्हणजे आपलं तेल थोडंसं कोमट होईल आणि नंतर यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडून वर आली आणि तेल शांत झालं की यामध्ये आपल्याला 4 टेबलस्पून मोहरीची डाळ घालायची. तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसेल, मोहरी कोमटसर भाजून घ्यायची, ती पूर्णपणे थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर मिक्सरवर अगदी 10 ते 15 सेकंद फिरवायची, मग पाखडून घ्यायची आणि त्याचं कवर काढून टाकायचं की होते मोहरीची डाळ तयार. मोहरीची डाळ तेलामध्ये घातल्यानंतर 1 मिनिट थांबायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. हळद तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. यामुळे खूप छान असा लालसुटूक रंग येतो. तुम्हाला जर लोणचं जास्त तिखट हवं असेल तर यामध्ये तुम्ही निम्मी काश्मीरी लाल मिरची पावडर आणि निम्मी तिखट लाल मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. मिरची पावडर तेलामध्ये अशा पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिरची पावडर तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 मिनिटभर थांबायचं आहे. हिंग घातल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला अगदी 2 चिमूट मेथी पावडर घालायची. जर तुमच्याकडे मेथी पावडर उपलब्ध नसेल तर अगदी पाव टीस्पून मेथी दाणे यामध्ये घातले तरीसुद्धा चालणार आहेत, परंतु मेथी दाणे घालणं अगदी आवश्यक आहे. आपण हे मध्ये 1-1 मिनिट का थांबतोय तर तेवढ्या टेम्परेचरला आपली हळद आणि हिंग लगेच करपतात, म्हणून आपण हळद आणि हिंग घालण्या अगोदर 1-1 मिनिट थांबतोय. आता ही फोडणी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पूर्णपणे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत आपली फोडणी पूर्णपणे थंड होतीये तोपर्यंत हे पहा, आपण कैरीच्या फोडणीवर झाकण ठेवलं होतं ना, ते झाकण काढायचं आहे आणि हे पहा अशा पद्धतीनं हे बोल टॉस करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या कैरीच्या फोडींना किती पाणी सुटलंय ते.
आता एक बोल अथवा पातेलं घ्यायचं आहे आणि त्यावर अशा प्रकारे गाळणी किंवा वेळणी ठेवायची आहे आणि या गाळणी किंवा वेळणीवर आपल्याला ह्या सगळ्या कैरीच्या फोडी काढून घ्यायच्या आहेत आणि ही गाळणी आपल्याला 5 मिनिटं अशीच ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर हे पहा खालील बोलमध्ये किती पाणी जमा झालं आहे ते. या पाण्याचा मात्र आपल्याला लोणच्यासाठी वापर करायचा नाही आहे, हे पाणी काढून फेकून द्यायचं आहे. आता या पाणी निथून घेतलेल्या कैरीच्या फोडी आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आपण कैरीच्या फोडींना मीठ चोळून घेतल्यानं कैरीच्या फोडींना अशा प्रकारे पाणी सुटलंय. जर आपण फोडींना मीठ लावून घेतलं नसतं तर पाणी सुटलं नसतं आणि जर आपण तसंच लोणचं घातलं तर मग या पाण्यामुळे आपलं लोणचं लवकर खराब होतं, त्याला लवकर बुरशी लागते. तसंही आपलं हे लोणचं इतकं चटकदार आणि चटपटीत होणार आहे, ते जास्त दिवस तर टिकणारच नाहीये. हे पहा, आपली फोडणी आता पूर्णपणे थंड झाली आहे. मी अगदी हातामध्ये फोडणी पात्र घेतलं आहे. आता ही पूर्णपणे थंड झालेली फोडणी खाली जाऊन बसली आहे. ती चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि या कैरीच्या फोडींवर ती हळूवारपणे सोडायची आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही आपल्या लोणच्याच्या फोडींना कसा लाल चुटूक रंग आलाय, अगदी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असा. आपली फोडणी कैरीच्या फोडींमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे आणि तो चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुमची कैरी किती गोड किंवा किती आंबट आहे यावर हे गुळाचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. काही जणांच्या मते कैरीच्या लोणच्यामध्ये गूळ वापरल्यानं कैरीचं लोणचं बुळबुळीत होतं, चिकट होतं. असं असेल तर तुम्ही गुळाचा वापर नाही केला तरी चालणार आहे. मी वापरलेली कैरी थोडीशी जास्त आंबट आहे आणि मला तसंही लोणचं थोडंसं गोड आंबट हवं आहे म्हणून मी गुळाचा वापर करतोय आणि गुळामुळे खारही छान सुटतो. कैरीच्या फोडींमध्ये आपला गूळ अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता काय करायचं, या कैरीच्या फोडी चमच्याच्या सहाय्यानं अशा पद्धतीने आपल्याला प्रेस करून घ्यायच्या, दाबून घ्यायच्या आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि किमान 8 तास तरी आपल्याला हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे किंवा रात्रभरही तुम्ही हे मुरत ठेवू शकता. 8 तासानंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या कैरीच्या फोडींना किती तेल सुटलंय ते आणि रंग तर पहा कसा लाल चुटूक आलाय ते. आता पुन्हा एकदा ह्या सर्व फोडी चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायच्यात. आपलं झटपट चमचमीत चटपटीत स्वादिष्ट टिकाऊ लाल चुटूक असं कैरीचं लोणचं तयार झालंय. तयार झालेलं हे लोणचं आता आपण एका स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. जोपर्यंत या कैरीच्या फोडी तेलामध्ये पूर्णपणे बुडलेल्या असतात तोपर्यंत त्या खराबच होत नाही, त्यांना बुरशी वगैरे अजिबात लागत नाही. हे लोणचं चवीला इतकं चटपटीत होतं की ते अगदी 8 दिवसातच फस्त होतं, पुढे टिकवायला ते उरतच नाही. काचेच्या बरणीमध्ये लोणचं भरून झाल्यानंतर हे 5 चमच्याच्या साह्यानं ते असं खाली दाबून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपल्या सगळ्या कैरीच्या फोडी तेलामध्ये बुडतील आणि मग त्या खराब होणार नाहीत.
लोणचं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर हे पहा, जर तुमच्याकडे ऊन येत असेल ना तर दिवसभर ही काचेची बरणी उन्हामध्ये ठेवायची, म्हणजे ते खाण्यासाठी अगदी पटकन तयार होतं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे झटपट तयार होणारं चटपटीत लोणचं तयार करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.